मराठी साध मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, बात मराठी साथ मराठी, जगला लाया अर्थ मराठी. नमस्कार, माझे नाव आराध्य श्रीकांत बिरादार, इयत्ता पाचवी. मी आजच्या दिवसाचे म्हणजेच मराठी राजभाषा दिनाचे महत्त्व सांगणार आहे. मराठी, मराठी म्हणजे गोडवा, मराठी म्हणजे प्रेम, मराठी म्हणजे संस्कार, मराठी म्हणजे आपुलकी आणि मराठी म्हणजेच अवघा महाराष्ट्र. मराठीला माय मानणारे माझ्या मराठी बांधवांना माझ्याकडून मराठी राजभाषा दिनाची खूप खूप शुभेच्छा. माझ्या मराठीचे बोलू कौतुके, पोरी अमृतातही पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळविन. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या मराठी भाषेचे महत्त्व सांगताना असे म्हणतात की मी माझ्या मराठी भाषेचे काय कौतुक करू, तिचं कुठल्या शब्दात कौतुक करू, ती तर इतकी गोड मधुर आहे की ती अमृतालाही पैजेत सहज जिंकेल, अशी ही माझी मराठी भाषा आहे. कीर्तन, भजन, ओवी, पवाड्यांनी माझी मराठी सजली, शब्द अलंकारांना साज लिहून माझी मराठी बहरली. अशी ही माझी मराठी भाषा, जिने मला ज्ञान दिले, संस्कार दिले, संतांचा वारसा दिला. गर्व आहे मला मी महाराष्ट्रीय असल्याचा, गर्व आहे मला मी मराठी असल्याचा. आईच्या पोटातून बाहेर आल्यानंतर जगाची ओळख करून देणारी भाषा म्हणजेच मराठी. म्हणून मराठीला माय मराठी असे देखील म्हटले जाते. भारतात सगळ्यात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी चौथी भाषा म्हणजे मराठी. मराठीला राजभाषा म्हणून सन्मान मिळवणारा हा दिवस म्हणजे 27 फेब्रुवारीला मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. याचे कारण म्हणजेच श्रेष्ठ साहित्यिक वि. वा. शिरवाडकर यांचा वाढदिवस, म्हणजेच कवी कुसुमाग्रज यांचा वाढदिवस. यांच्या लेखणीतून आपली मराठी भाषा आजन्म श्रीमंत बनली आहे. त्यांनी आपल्या मराठी भाषेला जे योगदान दिले त्याचे अभिवादन करायला त्यांचा वाढदिवस म्हणजे 27 फेब्रुवारी 2013 पासून मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो. मराठीचा गोडवा बोलताना संत ज्ञानेश्वर महाराज नेहमी म्हणायचे, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटाचा ठेरा, हिच्या संगाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिला. मराठीचा इतिहास खूप थोर आहे. जवळजवळ 450 वर्ष मुघलांनी व 150 वर्ष इंग्रजांनी राज्य करूनही माझ्या मराठी भाषेला तडा गेला नाही. इतकी कणखर माझी मराठी भाषा आहे. मराठीच्या जन्मापासून आजपर्यंत माझी मराठी भाषा बहरत आली आहे. तिचे कौतुक करताना सुरेश भट यांचे गीत आठवल्याशिवाय राहत नाही. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहोले खरेच धन्य ऐकतो मराठी. अशी ही माझी मराठी भाषा, अशी माझ्या माय मराठीला माझ्याकडून व अवघ्या महाराष्ट्राकडून कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.